नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पशुपतिनाथ व्रत संपूर्ण माहिती बघणार आहोत. पशुपती व्रताचा उपवास केला जातो. नेमका पशुपती व्रत काय आहे, पशुपतिनाथ व्रताची महिमा काय आहे, पशुपतिनाथ व्रत केल्याने आपल्याला काय फायदा होतो, अशा सर्व प्रश्नांची माहिती आपल्याला दिली आहे. तरी आपण ही संपूर्ण माहिती नीट ऐकावी. पशुपतिनाथ व्रताचा महिमा. मित्रांनो, पशुपतिनाथ व्रताचे अनेक फायदे आहेत. तेव्हा तुम्ही हा व्रत पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने कराल तेव्हाच तुम्हाला याची महिमा कळेल. या व्रताचे पालन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हे व्रत केल्याने तुमचे रखडलेली कामे सहज पूर्ण होतील. एकदा तुम्ही महादेव पशुपतीनाथाच्या चरणी जाताल तेव्हा देवाचे देव महादेव तुमची खरी श्रद्धा पाहून केलेल्या उपवासाचे फळ नक्कीच तुम्हाला देतात. हे शिव महापुराणामध्ये सांगितलेले आहे. पशुपतिनाथ व्रत कधीपासून सुरू करावा? मित्रांनो, पशुपतिनाथ व्रत करण्यासाठी कोणताही महिना निश्चित नाही. तुम्ही हा व्रत कोणत्याही महिन्यामध्ये सुरू करू शकता. तुम्हाला कोणतीही तारीख किंवा मुहूर्त बघण्याची गरज नाही. यासाठी तुम्ही कोणत्याही सोमवारी हा व्रत सुरू करू शकता. कृष्ण पक्ष असो वा शुक्ल पक्ष, दिवस फक्त सोमवारचा असावा हे लक्षात ठेवा. pashupatinath व्रत कुणी करू नये. मित्रांनो, देवाचे देव महादेव हे स्वतः सृष्टीचे पालनहार आहेत. या जगातील सर्व प्राण्यांचे देव देवतांचे नाथ आहेत. म्हणून त्यांना हे कधीच वाटणार नाही माझ्या भक्तांना कोणत्याही प्रकारचे कष्ट वाटावे. म्हणून जे लोक वयस्कर आहेत, आजारी आहेत किंवा ज्या महिला गर्भवती आहेत अशा लोकांनी हा व्रत करू नये. पशुपतिनाथ व्रत कोण कोण करू शकते? मित्रांनो, पशुपतिनाथ व्रत हा कुणीही केला तरी चालतो. म्हणजे पुरुष असो किंवा महिला, हे दोघेही हे व्रत करू शकतात. पण महिलांना जर मासिक पाळी असेल तर ही पूजा घरच्यांनी कुणीही केली तरी चालते. पण हे शक्य नसेल तर फक्त उपवास केला तरीही चालतं. आता पशुपतिनाथ व्रतासाठी लागणारे साहित्य काय काय साहित्य लागतात ते बघूया. पूजेचे ताट, कुंकू, अबीर, गुलाल, त्यानंतर अष्टगंध, लाल चंदन, पिवळं चंदन, अक्षदा, विना तुकडे पडलेले तांदूळ अक्षदामध्ये घ्यायचे आहेत, बेलपाने, धोत्र्याचे फूल, तांब्याचा तांब्या. नंतर बघा, पशुपतिनाथ व्रताची सकाळची पूजा कशी करावी. सगळ्यात पहिल्यांदा सोमवारी सकाळी शुभ मुहूर्तामध्ये अंघोळ करून पूजेचे ताट तयार करून घ्यावे. मित्रांनो, लक्षात ठेवा, बरेच लोक ज्यांच्या इच्छेप्रमाणे धोत्र्याचे फूल ठेवतात असा कोणताही नियम नाही. जर तुमच्याकडे धोत्र्याचे फूल नसेल तर काही हरकत नाही, कारण देवाचे देव महादेव भोळे आहेत, भोलेनाथ आहेत.
त्यांना या गोष्टीची गरज नाही, फक्त ते भक्तांचे प्रेम बघतात. पूजेचे ताट बनवताना हे लक्षात ठेवा, दोनदा पूजा होईल तेवढे सामान सोबत ठेवा, म्हणजे सकाळची आणि संध्याकाळची पूजा होईल. मित्रांनो, मंदिरात जाण्यापूर्वी ही गोष्ट लक्षात ठेवा की ज्या मंदिरामध्ये पहिली पूजा करणार आहात त्याच मंदिरात बाकीच्या चारही पूजा कराव्या लागतील. अशा मंदिरात जावा जिथे तुम्हाला पशुपतिनाथ व्रताची पूजा करता येईल. मंदिरात जाऊन पहिल्यांदा देवाच्या पाया पडा आणि मनातल्या मना उपवासाचा संकल्प करा. सोमवारी सर्व भक्त दर्शन करायला येत असतात, त्यामुळे त्यांनी वाहलेली फुले, बेलपाने शिवलिंगावर असतात. त्यामुळे सर्वप्रथम शिवलिंग व्यवस्थित साफ करून घ्या. त्यानंतर पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करा. पाण्याने अभिषेक करताना हे लक्षात ठेवा, अभिषेक केलेले पाणी थोडंसं वाटीमध्ये धरा. पूजा करताना कोणतीही घाई करू नका. शांततेत पूजा करून पूजा करतेवेळी ओम नमः नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा कंटिन्यू हा मंत्राचा जप करावा व त्यानंतर शिवलिंगावर अधीर गुलाल, कुंकू, अष्टीगंध, लाल चंदन, पिवळा चंदन व्यवस्थित लावून घ्यावा. त्यानंतर बेलाची पाने, धोत्र्याचे फूल किंवा आणलेली सोबत अन्य फुले देवाला वाहून घ्यावी. त्यानंतर अक्षदा शिवलिंगावर टाकावा आणि देवाच्या पाया पडावे. त्यानंतर घरी जाऊन पूजेचे ताट आपल्या देवघरात ठेवावे. पशुपतिनाथ व्रताची सायंकाळची पूजा कशी करावी? सायंकाळी पूजा करते वेळेस तुम्हाला सर्वप्रथम कणकेचे 6 दिवे बनवून घ्यावे लागतील. त्यानंतर गोड नैवेद्य बनवून सोबत घ्यावा लागेल. लक्षात असू द्या, सकाळी ज्या मंदिरात पूजा केली आहे त्याच मंदिरात सायंकाळची पूजा करावी. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर सोबत आणलेले 5 कणकेचे दिवे शिवलिंगासमोर लावावे व उर्वरित राहिलेला एक दिवा तुमच्या सोबत ठेवावा लागेल. त्यानंतर देवाला आणलेला नैवेद्य किंवा प्रसादाचे 3 हिस्से करून देवासमोर ठेवावे आणि देवाला नमस्कार करा. मनातील इच्छा देवाला सांगावी व नंतर प्रसादाचे 2 हिस्से देवासमोरच राहू द्यावेत आणि एक हिस्सा तुम्हाला सोबत घेऊन जावा लागेल. घराजवळ आल्यानंतर घरात येण्यापूर्वी घराच्या दारात आणलेला एक दिवा उजव्या हाताला दिवा लावावा आणि तो दारात ठेवून मगच घरात प्रवेश करावा. उपवास का सोडण्यापूर्वी मंदिरातून आणलेला प्रसाद ग्रहण करून घ्यावा. हा प्रसाद इतर कुणालाही देता येणार नाही, तो स्वतः ग्रहण करावा लागेल व त्यानंतर जेवण करून उपवास सोडू शकता. या पद्धतीने तुमच्या पहिल्या सोमवारची पूजा संपन्न होईल. याच पद्धतीने बाकीच्या चारही सोमवारची पूजा करून घ्यावी तर तुमचा पशुपती व्रत सोमवारची पूजा संपन्न होईल. अशा पद्धतीने चारही सोमवारची पूजा करून घ्यावी तरच तुमचा पशुपती व्रत संपन्न होईल.